टेंभी नाका परिसरात उद्धव ठाकरेंना डिवचणारे बॅनर, पोलीस प्रशासनानं काढले बॅनर. ठाण्यातील टेंभी नाका परिसरात लावलेला उद्धव ठाकरे यांना डिवचणारे बॅनर पोलीस प्रशासनाने काढला. ठाणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागानं केली बॅनरवर कारवाई. बॅनर लावताना पोलीस परवानगी घेतली नसल्याचं दिलं कारण. शिवसैनिकांनी केला महापालिकेच्या कारवाईला विरोध.
खुर्ची जे आहे, जे सत्य आहे ते सत्यच आम्ही केलं होतं. त्याच्यामध्ये आम्ही कुठेही त्या- त्याच्यामध्ये दाखवलं नाहीये. कोणालाही भावना दुखा दुखवण्यासाठी, कुठच्याही भावना दुखवण्यासाठी एवढे पोलीस बंदोबस्त एक बॅनर काढण्यासाठी. मग असे कितीतरी ठाणे महापालिकेमध्ये आंध्रमध्ये विदाऊट परमिशन बॅनर लागले जातात, कितीतरी लागले जातात. तेव्हा तुम्ही तुमच्या पोलीस प्रशासन झोपलं झोप झोप झोपलेलं असतं का? परंतु नाही, बॅनर कोणीतरी सांगताय बॅनर काढा, बॅनर काढा, बॅनर काढा, आले पोलीस धावत आणि काढायला लावला बॅनर.
पवारजी, कायदा सुव्यवस्था बघता कुठे पोलिसांनी हा बॅनर काढण्यात आलेला आहे.
कुठचा कायदा सुव्यवस्था कोणी विरोध केला, कोण आला का विरोध करायला इथे टेंभी नाक्यावरती की बॅनर आमचा बरोबर चुकीचा आहे म्हणून सांगायला?
मात्र
घर बसल्या फोन करत असतील.
घर बसल्या म्हणून फोन करत असतील. यायचं होतं हिंमत होती तर इथे या टेंभी नाक्यावरती.
का वाटतं शिवसेनेचा हा बालेकिल्ला आहे, टेंभी नाका आहे आणि याच ठिकाणी जर अशा प्रकारची जर बॅनरबाजी होत
अहो, पण आम्ही कोणाच्याही भावना दुखवलेल्या नाहीये. जे आहे ते सत्य आहे. जे सत्य लिहिण्यासाठीच केले ना. त्यावेळेला अं, यांना आठवला नाही भाऊ आपला, आताच बरोबर आठवला भाऊ.
का वाटतं मराठी माणसासाठी दोघं एकजूट झालेले, कुठे युती युतीला
मग आम्ही कोण आहेत? अमराठी आहोत. शिंदे साहेब का अमराठी आहेत? फडणवीस साहेब का अमराठी आहेत? कोण आहे? सगळेच मराठी आहेत ना.
हिंदी सक्तीचा कायदा जो होता तो रद्द करण्यात आला.
तुमच्याकडे पंचवीस वर्ष सत्ता असून मराठी माणूस मुंबईच्या बाहेर फेकला गेला, तेव्हा तुम्ही झोपले होते का? तेव्हा तुम्ही झोपले होते?
साहेब, ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामांचे कामं सुरू आहेत, तरी देखील एवढ्याशा बॅनरसाठी महानगरपालिकाचा अट्टहास का केला?
ते आता तुम्ही पत्रकारांना मी वारंवार तेच सांगतो की एका बॅनरसाठी आज जवळजवळ एवढी पोलीस यंत्रणा इकडे आलेली आहे, शंभर पोलीस इथे आलेले आहेत, अनेक महापालिकेचे कर्मचारी आलेले आहेत, अधिकारी आलेले आहेत.
शंभर पोलीस.
अनधिकृत बांधकाम तिकडे जोरात चालू आहेत आणि हे काढण्यासाठी येतात आणि अनेक बॅनर लागले जातात तिथे अख्ख्या ठाणे महापालिकेच्या क्षेत्रामध्ये, तेव्हा हे झोपलेले असतात.
तर पक्ष प्रशासनावर कुठेतरी वचक नाही का, सत्ता तुमची आहे त्यामुळे
पोलीस प्रशासनावरती दबाव आणण्यापेक्षा पोलीस प्रशासन दबावाखालीच काम करते आणि म्हणून त्यांनी बॅनर काढण्यासाठी हे सर्व थोतांड रचलेलं आहे. कोणतरी घरापासून फोन करतायत, आम्ही असं करू, आम्ही तसं करू. मग यायचं होतं हिंमत होती तर ते यायला करायला.
गुरजुडे, आता जो बॅनर काढला याच्या अगोदरही
आहे.
आ, तुम्ही बघितलं की या गेल्या काही दिवसांपूर्वी एक मेळावा झाला, जल्लोष मेळावा त्याचं नाव देण्यात आलं. त्या मेळाव्यामध्ये दोन भाऊ एकत्र आले असं दाखवलं गेलं की माननीय राजसाहेब ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, ते एकत्र आले असतील, ते कुटुंब म्हणून एकत्र आले असतील, तर आम्हाला खरंच त्या गोष्टीचा आनंद आहे. पण जेव्हा ती भाषणं सुरू झाली तेव्हा आम्ही सामान्य नागरिक आहोत बघा, आम्ही आमच्या घरामध्ये टी व्हीवर जेव्हा ते बघितलं तेव्हा प्रथम जे भाषण झालं माननीय राजसाहेबांचं, त्या भाषणामधनं राजसाहेबांची मराठी भाषेबद्दलची पोटतिडकी, मराठी भाषेबद्दलचा आदर आणि मराठी भाषेवर जो अन्याय असं ते म्हणतात की जो होतोय त्याच्याबद्दलची भावना ही आम्हाला दिसून आली आणि त्यामुळे तो गोष्ट आम्हाला एखाद्या वेळेस आम्ही एक्सेप्टही करू. पण दुसऱ्या वेळेस जे भाषण सुरू झालं उद्धव साहेबांचं, तर उद्धव साहेबांनी फक्त सत्ताधाऱ्यांवर, आमचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, हे महायुतीचे जे सरकार आहे जे आज खूप मेहनतीने जे काम करते महाराष्ट्रामध्ये, त्यांच्यावर फक्त टीका करण्याचं काम केलं. मला कसं मुख्यमंत्री पदावरनं उतरवण्यात आलं, माझ्यावर कसा अन्याय करण्यात आला, माझी लोकं कशी पडून नेली, माझं हे केलं, माझं ते केलं, मला किती त्रास झाला, ह्याच्यामध्ये मराठी भाषेवर जो जे काही विषय होता, जो त्यांचा मुद्दा होता, त्या मुद्द्याला त्यांनी बाजूला सारून आता फक्त मुंबई महापालिकेची निवडणूक आलेली आहे आणि त्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून राजसाहेबांना ते एकत्र घेऊन त्यांना असं स्वप्न पडत असेल की आता आम्हाला मुंबई महापालिकेवर सत्ता मिळणार आहे, पुन्हा राजसाहेबांना इमोशनल करून आम्ही मुंबई महापालिकेवर आमचा महापौर बसू आणि जी मुंबई महापालिकेची तिजोरी आहे, जे सध्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या महायुतीचं सरकार जे मुंबईच्या मुंबई लोकांच्या मुंबईकरांच्या भल्यासाठी जे ते पैसा जो खर्च करत आहेत, त्या पुन्हा तिजोरीला आम्ही टाळा लावू आणि त्याची वाट आम्ही पुन्हा आमच्या घराकडे वळूया असं ज्यांना स्वप्न पडत आहे, ती भावना आम्हाला नागरिकांना घरात बसलेल्या टीव्हीवर बघून आम्हाला दिसण्यात आली. त्यामुळे लोकशाहीने जो आम्हाला अधिकार दिला आहे त्या अधिकाराचा आम्ही पूर्णपणे वापर करून एका व्यंगचित्रातून आम्ही आमच्या मनातील भावना आम्ही ती व्यक्त केलेली आहे.
पालिकेचे कर्मचारी आलेले आहेत, पोलीस देखील आलेले आहेत. बॅनरमुळे वाद होतो आहे, बॅनरमुळे भावना दुखावतात असं मत आहे आणि हा काढण्याचा प्रयत्न आहे.
बघा,
काय सांगाल, काढला तर कसा का
काढण्याचा प्रयत्न म्हणजे आम्हाला दिसते पोलीस प्रशासनाने थोडंसं प्रेशरमध्ये आलेलं आहे, आम्हाला दिसतंय, पण कुठेतरी सत्य बाजू आम्ही आमच्या नागरिकांच्या मनातील भावना मांडण्याचा प्रयत्न जो केला त्या भावनेला पकडून त्यांना कुठेतरी कुठेतरी कळत असेल की नाही, जे माझ्या डोक्यात होतं, जे माझ्या मनात होतं ते आता बॅनरवरही आलेलं आहे, म्हणून आता ते आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणून काही लोकांनी त्यांना प्रेशराईज केलं असेल. त्यामुळे पोलीस प्रशासन आम्ही पूर्ण सहकार्य करू, पण आम्हाला हा लोकशाहीने अधिकार दिलेला आहे, जे आमच्या भावना आहेत आम्ही त्या मांडलेल्या आहेत.
बॅनर काढण्यास महानगरपालिका देखील आलेली आहे.
आम्ही प्रयत्न करू, त्यांना विनंती करू की ही सामान्य नागरिकांची भावना आहे, तुम्ही तो बॅनर काढू नका, मी विनंती करू. शेवटी प्रशासन आहे, प्रशासनाला साहेबांनी नेहमी आम्हाला सांगितलं, शिंदे साहेबांनी प्रशासन नेहमी सहकार्य करा, पण आम्ही प्रयत्न करू की हा बॅनर काढू नये असं.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा टेंभी नाका आहे, इथं नेहमी नागरिकांचा आवाजच चाललेला आहे साहेबांच्या दरबारातही आणि ठाण्यातही आणि महाराष्ट्रातही. त्यामुळे टेंभी नाक्यावरनं आम्ही सामान्य नागरिकांची भावना व्यक्त केली. तुम्हाला आम्ही मगाशी पण वारंवार सांगितलं, आम्हाला जे टीव्हीवर दिसलं उद्धव ठाकरे साहेबांच्या मनातील भावना ती आम्ही व्यंगचित्राने दाखवली. हो,
त्या मराठी माणूस एकजूट व्हावा अशी ती
मग मराठी माणूस एकजूट व्हावा अशी नाही, मुंबई पालिके महापालिकेवर सत्ता येऊन जेव्हा तिथे महापौर बसेल आणि मुंबई महापालिकेची तिजोरी आहे ती तिजोरी पुन्हा जी युती सरकारच्या नागरिकांसाठी खर्च करते, पुन्हा त्यांना टाळा लावून आम्हाला ते आमच्या घराकडे वळवता येईल, त्यांना असं स्वप्न पडलेलं असावं हे आम्हाला टीव्हीवर बघताना दिसलं. त्यामुळे व्यंगचित्रातून जो लोकशाहीने आम्हाला अधिकार दिलाय त्या अधिकारांना आम्ही आमची भावना व्यक्त केली. यात चुकीचं काय केलं? मग कोणतरी घरात बसून फोन करते, प्रेशराईज करते. THANE महापालिका इथे जेवढा अनधिकृत कामं झाली त्यांच्याकडे कोणाचं लक्ष नाहीये, पण इथे हे बॅनर लागलाय ते मराठी माणसाचा आवाज दाबण्यासाठी इथे बरोबर आलेले आहेत. नुसतं त्या भाषणामध्ये पण आपण काय बघितलंय होय, फक्त मला मुख्यमंत्री पदावर उतरवलं, मला हे केलं, मला ते केलं, मला असं केलं, नुसतं रडगाणच लावलं होतं. पण त्याविरुद्ध राजसाहेबांची जी भावना होती ते सगळ्या नागरिकांना पटली ना, त्यांना मराठीबद्दलची त्यांची भावना आम्हाला पटली, त्यांच्या मराठीबद्दल पोटतिडकी आम्हाला पटली. पण जेव्हा दुसऱ्यांदा भाषण झालं तेव्हा आम्हाला दिसून आलं या माणसाला सत्तेसाठी हा काय करतोय.
एक एकनाथ शिंदेवरती फडणवीसांवरती टीका देखील करण्यात आली होती उद्धव ठाकरे, त्याचा कुठेतरी राग म्हणून आता ह्या
अहो, सकाळी ते चूळ भरताना उठल्यावर पण शिंदे साहेबांच्या नावाने टीका करतच ते उठतात आणि मग ते त्यांना संजय राऊत साहेबांना कळतं आणि मग संजय राऊत साहेब माईकवर बोलतात. एवढं सगळं चालतं. त्या व्यतिरिक्त अजून आहे काय? म्हणून तर टोमणे सम्राट म्हणून त्यांना सगळ्या कार्यकर्त्यांनी नाव दिलेलं आहे ना त्यांच्याच, कारण की आप सगळे एकत्र होते आम्हाला माहिती आहे, त्यांच्याच कार्यकर्त्यांनी त्यांना टोमणे टोमणे सम्राट म्हणून नाव दिलेलं आहे.
मुंबईनंतर ठाण्यात काय चित्र असणार आणि नगरसेवक जे आहेत ते
बघा, ते आम्ही बोलू नाही शकत, आम्ही फक्त या बॅनर पुरतं बोलतोय, कारण की आमच्या इथे अन्याय होत होता म्हणून आम्ही तो अडवायला आलो आणि तुम्ही आला त्यामुळे आम्हाला तुम्हाला बघितलं. बाकी आम्हाला वर वरिष्ठांचं काय माहिती नाही, पण आम्ही कळते की आम्हाला मराठी माणसाला उद्धव ठाकरे साहेबच आतापर्यंत अन्याय करत आले आणि त्यांच्या बोलण्यामध्ये फक्त सत्तेची लालसा, आम्ही एवढे तर सुज्ञ आहोत की आम्हाला ते समजतंय.
लांडगे साहेब ही बॅनर
दोन मराठी भाऊ एकत्र आले, मराठीसाठी एकजूट असं दाखवण्यात आलं, आपलं काय मत आहे याबद्दल?
नाही, ह्याच्या पाठीमागचं राजकारण तुम्ही बघा. मी एकच गोष्ट बोलेल की उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचं अस्तित्व मुंबईमधून संपत चाललेलं आहे, पण कुठेतरी मराठी माणसाचं अस्तित्व मुंबईतून संपत चाललेलं आहे असा आव आणून ते काही जे राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहे त्याला आमचा ठाम विरोध आहे. आणि कुठेतरी ह्या महानगरपालिकेमध्ये कुठेतरी भावनिक आव्हान करून मराठी माणसाला ती मतं आपल्याकडे घ्यायची एवढाच खेळ ह्यांचा चालू आहे. आणि कुठेतरी हिंदी भाषिक आणि मराठी भाषिक असा वाद निर्माण करायचा आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये विकासात्मक दृष्टिकोनातून काही मुद्दे आणायचे नाही, फक्त भावनिक मुद्दे आणून राजकारण करायचा एवढाच आता खेळ खंडोबा उद्धव साहेबांनी चालवलेला आहे.
सर, मराठी
मराठीबद्दल
नाही, मी बोलतो हे आंदोलन पेटवण्याची काहीच गरज नव्हती. जेव्हा प्रांतवाईज राज्यांची निर्मिती झाली, महाराष्ट्र हा मराठीसाठीच होता, त्याच्यामुळे इथे कुठल्याही प्रकारचं वाद होण्याचा प्रश्नच येत नव्हता. महाराष्ट्र हा मराठीचाच आहे आणि शिवसेनेचा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापनाच ही मुळात मराठी लोकांसाठी केलेली आहे. त्याच्यामुळे शिवसेना आणि मराठी बाणा हा आम्ही कुठेही सोडलेला नाहीये. परंतु मुद्दामून महानगरपालिकेचं निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जर हे वाद निर्माण करत असतील तर त्यांचा आम्हाला एक सामान्य मराठी माणूस निषेध आहे.
या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील आलेला आहे. हा बॅनर काढण्यासाठी महानगरपालिका देखील आले. बॅनर काढण्यासाठी महानगरपालिका प्रयत्न करते.
नाही, मी ह्याच्या अगोदरही सांगितले, दिघे साहेब असताना सुद्धा शिवसेनेचं बॅनर ठाण्यामधून कोणी काढू शकला नव्हता आणि आता शिंदे साहेब आहेत, त्याच्यामुळे शिंदे साहेबांच्या नेतृत्वात सुद्धा हा बॅनर कोणी काढू शकणार नाहीये. चाललेला आहे आणि कुठेतरी ते अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी, मुंबई महानगरपालिकेच्या तिजोरीवर डोळा ठेवण्यासाठी, मुंबईच्या महापौर पदावर डोळा ठेवण्यासाठी आज भावनिक साथ ही त्यांनी राज ठाकरे साहेबांना घातलेली आहे. राज साहेब या यांचा आमचा त्यांच्या भूमिकेला आमचा कुठलाही विरोध नाही. आज जसं माझे सहकारी म्हटले, मराठी माणसासाठी हे राजसाहेब आज लढत नाहीयेत, त्यांचा पक्ष स्थापन केल्यापासून ते लढत आहेत शिवसेनेसारखंच. परंतु उद्धव साहेबांना निवडणुका आल्या, आदित्य ठाकरेंना निवडणुका आल्या की आता मराठी माणसांची आठवण येते. त्याच्यामुळे आता ह्या भूलतापांना मराठी माणूस मुंबईतला असू द्या किंवा महाराष्ट्रातला असू द्या, ह्या भूलतापांना बळी पडणार नाही आणि सगळे मराठी माणूस आज एकवटलेले आहेत. ते म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब, जी बाळासाहेबांच्या विचारांवर चाललेली शिवसेना आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली आज सगळे मराठी माणसं एकवटलेली आहेत.
आणि या बॅनरमधनं आम्ही त्यांच्या भाषेतच त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न केला. ते का? कारण की व्यंगचित्रातून भावना व्यक्त करण्याचा पायदंड हा सामनानीच उभा केलेला आहे, त्यामुळे आम्ही त्या त्यांच्या भाषेतच त्यांना उत्तर दिलेलं आहे. बस एवढंच आम्हाला सांगत आहे. धन्यवाद.